नमस्कार मित्रांनो, mavitran block क्रमांक चोवीस आणि तीनशे पासष्ट दिवस मित्रांनो आपल्याला ब्लॉक बनवायचे आहेत. हे पाहू शकता मित्रांनो, आता आपण रोजच्यासारखे आज आपण साईडवरती निघालो आहोत मित्रांनो. हे पाहू शकता, हे रोज आमचा रोजचाच रस्ता आहे आणि आम्ही आलो आहोत मित्रांनो आता गावामध्ये. हे पाहू शकता, या ग्राहकांना आम्ही ऑनलाईन बिल कसे भरतात हे समजून सांगत आहोत मित्रांनो. हे पाहू शकता, हे गावातील दृश्य. काही लोक कामं वगैरे करून शेतीचे कामं आटपत आहेत. हे पाहू शकता, हे गणपती बसलेला आहे मित्रांनो तिकडे. आता तिकडेही दाखवतो तुम्हाला गणपतीकडे. हे पाहू शकता मित्रांनो, गावामध्ये खूप अशा चांगल्या पद्धतीने आणि मोठा गणपती बसलेला आहे मित्रांनो. हे पाहू शकता, खूप असा मोठा गणपती आहे मित्रांनो. हे पाहू शकता, पहिल्याच्या काळामध्ये आपल्याला फक्त सिटीमध्येच मोठे गणपती दिसायचे मित्रांनो, परंतु आता तसे काही न होता गावामध्ये सुद्धा सिटीसारखेच मोठमोठे गणपती बसत आहेत. हे पाहू शकता, हे आमचे सर्व सहकारी मित्र आहेत मित्रांनो. हे हे पाहू शकता, आणि आमचे ग्राहक पण आहेत आणि सबस्क्रायबर पण आहेत मित्रांनो. हे पाहू शकता, अशा पद्धतीने मित्रांनो गणपतीचं आम्ही दर्शन घेऊन पुढील कामे करत आहोत मित्रांनो. आणि हे पाहू शकता, या जागी एक आम्ही आलो आहोत आणि ग्राहकाला विजेचं बिल देऊन त्यांना ऑनलाईन बिल कसे भरता येते त्याचं महत्त्व सांगत आहोत मित्रांनो पटून. हे पाहू शकता, अशा पद्धतीने हे गाव आहे आमचं छोटंसं. हे पाहू शकता, हे बिल पण घेतलेलं आहे आम्ही. पाहू शकता मित्रांनो, हे आमचे दैनंदिन कामे असतात मित्रांनो. हे हे पाहू शकता. आणि आता आम्ही गावामध्ये आ या एका दुसऱ्या गल्लीमध्ये आलो आहोत मित्रांनो. हे पाहू शकता, हे खूप अशा शेळ्या बसलेल्या आहेत. आणि हे पाहू शकता, या गल्लीमध्ये सुद्धा <clears throat> हे दैनंदिन कामे लोक करत आहेत मित्रांनो. हे पाहू शकता, लाईट बिल हे भरणे मित्रांनो गरजेचं आहे, कारण तुम्ही बिल भरला तरच मित्रांनो पुढं तुम्हाला काही नवीन नवीन उपक्रम उपक्रम सुविधा, डिप्या टाकणे, पोल टाकणे, केबल टाकणे ह्या गोष्टी मित्रांनो तुम्हाला आम्ही करू शकता मित्रांनो. त्यामुळे बिल, लाईटचं बिल आल्या आल्या वेळेवरती ऑनलाईन भरत जा मित्रांनो, कारण का आता ऑनलाईन भरल्यामुळे मित्रांनो तुमचे दहा वीस रुपयेसुद्धा त्यामध्ये वाचतात. हे पाहू शकता, हे आजोबा हे पाहू शकता, या शेवटच्या घरी एक आम्हाला बिल मागायसाठी जायचं आहे. हे पाहू शकता मित्रांनो, अशा पद्धतीने हे गावातील दृश्य असते. कारण सकाळी सकाळीच मित्रांनो आम्हाला ग्राहक आमचे सापडतात, कारण दहा साडेदहाच्या नंतर पूर्ण लोक मित्रांनो कामाला शेतीमध्ये जातात. त्यामुळे आम्ही सकाळी आठ वाजता ते साडेआठ वाजता काम सुरू करतो मित्रांनो, आणि त्याच्यानंतर आम्ही अकरा वाजता काम खतम करता मित्रांनो. हे पाहू शकता आणि हे पाहू शकता या जागी पण आमचे आता साहेब लोक आलेले आहेत वसुली करण्यासाठी. थकबाकी जे ग्राहक आहेत त्यांच्याकडून वीज बिल भरून घेण्यासाठी मित्रांनो आमचे साहेबसुद्धा आलेले आहेत. आणि हे पाहू शकता मित्रांनो, अशा पद्धतीने <clears throat> या गल्लीमध्ये एक मोठा असा असा गणपती बसलेला आहे आणि त्या जागी आज महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे मित्रांनो. हे पाहू शकता, अशा पद्धतीने महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे येथे. हे पाहू शकता, खिचडी आणि कढीचा कार्यक्रम आहे. हे पाहू शकता, हे आमचे ग्राहक आहेत आणि हे पाहू शकता, हे आमचे साहेब ग्राहकाला समजून सांगत आहेत विजेचं महत्त्व. आणि मित्रांनो, या जागी एक आमचा छोटासा प्रॉब्लेम झालेला आहे. हे पाहू शकता, हे नळ्या टाकते वेळेस आमच्या एका पोलचा इष्टा वायर तुटलेला आहे मित्रांनो. त्यामुळे आम्ही येथे पाहणी करण्यासाठी आलो आहोत. हे पाहू शकता, हे टोल नाका, कारण रोडवरतीच असल्यामुळे सर्वात आधी ह्या कामाला आम्हाला प्राधान्य द्यावं लागते मित्रांनो. त्यामुळे आम्ही आता डी पीवरती जात आहोत. हे पाहू शकता, हे डी पीवरचे ग्राहक आहेत बसलेले मित्रांनो. हे पाहू शकता, अशा पद्धतीने हे पाहू शकता, विहीर पण खूप पाणी आहे विहिरीला. आणि जो इष्टा तुटलेला आहे मित्रांनो, हे पाहू शकता, ह्या डी पीवरती आहे. आणि डी पीचे आम्ही फ्यूज वगैरे काढून डी पी व्यवस्थित आहे का हे चेक करण्यासाठी आम्ही आता डी पीवरती आलो आहोत. हे पाहू शकता, कारण इष्टा तुटल्यामुळे फ्यूज काढणं गरजेचं असते मित्रांनो, कारण एखादी वेळेस ॲक्सिडेंट व्हायचा चान्स असते. ग्राहकाचा फोन आल्या आल्या आम्ही आधी डी पीवर आलो आहोत मित्रांनो, आणि डी पीवर आम्ही चेक करून डी पीचे फ्यूज काढून तेवढं सर्किट आम्ही बंद करत आहोत मित्रांनो, कारण डी पीला दोन सर्किट आहेत. हे पाहू शकता, हे चेक करत आहोत.
हे पाहू शकता अशा पद्धतीने मित्रांनो, हे पाहू शकता याच्यामध्ये बल्ब लागला. या पद्धतीने हे दैनंदिन कामे असतात मित्रांनो आमचे. ग्राहक सेवा हीच आमची ईश्वर सेवा आहे मित्रांनो, कारण ग्राहक समाधान राहिला तरच मित्रांनो तो बिल भरू शकतो. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.